तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत गुजरातमधील पवित्र आणि रहस्यमय गिरनार पर्वतरांगेवर. आत्ताच आपण अंबाजी माता मंदिरजवळ उभे आहोत आणि इथून सुरू होतोय आपला गिरनार मुख्य डोंगराकडे जाणारा आध्यात्मिक प्रवास. हा फक्त ट्रॅक नाही, हा आहे श्रद्धा, शिस्त, निसर्ग आणि स्वतःशी संवाद साधणारा एक सुंदरसा अनुभव. हे अंबाजी माता मंदिर गिरनार डोंगरावरील अत्यंत पवित्र स्थान आहे. असं मानलं जातं की गिरनार चढाईला सुरुवात करण्याआधी आई अंबाजीचं दर्शन घेणं अत्यावश्यक आहे. अनेक साधू, भाविक आणि गिरनार यात्रा करणारे लोक येथे थांबून प्रार्थना करतात, कारण अशी श्रद्धा आहे की आई अंबाजी परवानगी दिल्याशिवाय गिरनार चढाई पूर्ण होत नाही. इथलं वातावरण शांत, पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा देणारं आहे. एक अननोन फॅक्ट सांगतो मित्रांनो, अंबाजी माता मंदिरजवळ ध्यानधारणा करणारे अनेक साधू संत सांगतात की इथे मन आपोआप शांत होते आणि श्वासही वेगळ्याच लयीत चालतो. इथून गिरनारच्या मुख्य शिखराकडे जाणाऱ्या वाटेला ऊर्जा मार्ग असे काही लोक म्हणतात. सकाळच्या वेळेस इथे उभा राहिलं तर थंडगार वारा, पक्ष्यांचा आवाज आणि मंदिरातला घंटानाद हे सगळं मिळून एक डिव्हाइन एक्सपिरियन्स होतो. आत्ता आपण अंबाजी माता मंदिर सोडून गिरनार मुख्य डोंगराकडे चालायला सुरुवात करतोय. आजूबाजूला पहा, दाट हिरवळ, मोठमोठे प्राचीन वृक्ष, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज देखील या ठिकाणी येत होते. थंड आणि स्वच्छ हवा. येथे चालताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, निसर्ग येथे अजूनही माणसाच्या अतिहस्तक्षेपापासून दूर आहे. मित्रांनो, गिरनारची एक मोठी ओळख म्हणजे शिस्त आणि स्वच्छता. प्लॅस्टिक पूर्णपणे बंद, प्रत्येक ठिकाणी नियमांचे फलक, प्रशासनाची काटेकोरपणे तपासणी. हे फक्त नियम नाहीत, तर गिरनारची संस्कृती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल की गिरनार पर्वत आणि अंबाजी माता मंदिरमध्ये असलेल्या ह्या पर्वतावर कोणाचे मंदिर आहे. तर मित्रांनो, हेच जाणून घेण्यासाठी तुम्हाला सांगतो, गिरनार पर्वत हा केवळ निसर्गमय नाही, तर नाथ संप्रदायाचा देखील अत्यंत पवित्र केंद्रबिंदू मानला जातो. याच गिरनार पर्वतावर स्थित आहे योगी गोरखनाथांचे गोरखनाथ मंदिर. योगी गोरखनाथ हे नाथ संप्रदायाचे महान सिद्ध योगी होते. ते मच्छिंद्रनाथांचे शिष्य होते. त्यांनी हठयोग, कुंडलिका योग आणि नाथपंथाचा प्रसार केला. भारत, नेपाळ, तिबेटपर्यंत त्यांचा प्रभाव होता. तर मित्रांनो, गोरखनाथ मंदिराचा इतिहास ऐकून नक्कीच तुम्हाला हैराणी वाटेल. असे मानले जाते की गोरखनाथ महाराजांनी गिरनार पर्वतावर दीर्घकाळ तपस्या केली. या तपस्येमुळे गिरनार हे नाथ योगींचे प्रमुख साधनास्थान बनले. मंदिर अत्यंत साध्या रचनेचे आहे, कारण नाथपंथांना दिखावा नव्हे तर साधना महत्त्वाची होती. मित्रांनो, बऱ्याच लोकांना हे फॅक्ट्स माहिती नसतील. गिरनार पर्वताला नाथ योगी सिद्ध क्षेत्र मानतात. आजही अनेक नाथ योगी येथे गुप्त साधना करतात असे मानले जाते.
मंदिराजवळील गुहा ही गोरखनाथ महाराजांची तपश्चर्यास्थळी असल्याचे सांगितले जाते. येथे बसल्यावर आजही वेगळी ऊर्जा जाणवते असे भक्त सांगतात. तर मित्रांनो, गोरखनाथ मंदिरात भव्य मूर्ती नाही. येथे योगदंड, पादुका किंवा साधना चिन्हे असतात, कारण नाथ संप्रदायात देह नव्हे तर चेतना पूजली जाते. गिरनारमध्ये एक गोरक्षशिला आहे, जिथे गोरखनाथ ध्यानस्थ बसले होते असे मानले जाते. आजही योगी इथे ध्यान करायला येतात. गिरनार पर्वतावर नाथ योगींसोबत अघोरी साधकांचाही वावर राहिला आहे. काही साधना आजही सामान्य लोकांपासून गुप्त ठेवली जातात. गिरनार ही श्री दत्तात्रेयांचीही तपोभूमी आहे. अनेक अभ्यासक मानतात की नाथ संप्रदाय आणि दत्त संप्रदाय यांचा संगम गिरनारमध्ये झाला. मंदिर आजूबाजूचा परिसर शांत, घनदाट जंगलांनी वेढलेला आहे. येथे सकाळी आणि संध्याकाळी अत्यंत सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळते. अनेक साधक सांगतात की इथे ध्यान करताना मन आपोआप स्थिर होते. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने चढाई करत आणि अंबाजी मातेचा व्ह्यू घेत आपण पोहोचलो आहे समोरील पर्वतावर, ज्याचे नाव आहे गोरखनाथ पर्वत. तर मित्रांनो, गोरखनाथ पर्वतवरील ही गोरखनाथ मंदिर पाहून मी एवढेच नक्की सांगू इच्छितो, गिरनार पर्वत फक्त चढाई नाही, येथे योगी गोरखनाथांनी सोडलेली ऊर्जा आजही जिवंत आहे. गोरखनाथ मंदिराच्या बाजूला श्री रामापीर चरण पादुका देखील उपस्थित आहे. मित्रांनो, या रामापीर चरणपादुका पासून व्ह्यू खरंच खूप सुंदर आणि मनमोहक होता. समोरील जुनागड शहर आणि समोर असलेला अंबाजी माता मंदिर आणि केबल राईड ऑफिसच्या एक्सपिरियन्स खरंच खूप मनमोहक आणि अविस्मरणीय होता. तर मित्रांनो, बाजूलाच असलेल्या रामापीर पादुकांचे दर्शन घेऊन आपण पोहोचलो बाजूला असलेल्या श्री गुरु गोरखनाथ चरण पादुका येथे. मित्रांनो, गोरखनाथ मंदिराजवळून उभा राहून गिरनार पर्वतांकडे पाहणं हा फक्त एक निसर्गमय दृश्य पाहण्याचा अनुभव नसतो, तो मनाला आतून शांत करणारा थोडा गूढ आणि खूपच आध्यात्मिक अनुभव असतो.
गोरखनाथ मंदिर हे गिरनारच्या उंचीवर असल्यामुळे इथून दिसणारा परिसर अतिशय विशाल आणि भव्य वाटतो. चारही बाजूंनी पसरलेला घनदाट हिरवळ, दगडी कडे, खोल दऱ्या आणि दूरवर पसरलेली पर्वतरांग पाहून माणूस क्षणभर शब्द हरवून जातो. सकाळच्या वेळी ढग हळूच डोंगराच्या कुशीत फिरताना दिसतात, तर सूर्यकिरण टेकड्यांवर पडताना संपूर्ण परिसर सोनसळी तेजाने उजळून निघतो. इथून खाली पाहिलं की जुनागड शहर छोटंसं, शांत आणि अगदी खेळण्यासारखं भासू लागतं. वाऱ्याच्या थंड झुळूक, पक्ष्यांची किलबिलाट आणि मंदिरात असलेली शांतता या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा होतो की मन आपोआप स्थिर होतं. गर्दी असूनही येथे एक वेगळीच नीरव शांतता जाणवते. संध्याकाळच्या वेळी हा अनुभव आणखी खास होतो. सूर्यास्ताच्या वेळी बदलणारे आकाशाचे रंग, दूरवर हळूहळू अंधारात हरवणारे डोंगर आणि मंदिरात पसरलेली भक्तिभावाची ऊर्जा, ही सगळं पाहताना वाटतं की आपण निसर्ग आणि अध्यात्म यांच्यामधील एक अद्भुत सीमारेषेवर उभे आहोत. गोरखनाथ मंदिरातून दिसणारा गिरनार हा फक्त एक डोंगर नाही, तो तपश्चर्या, श्रद्धा आणि निसर्गाच्या अपार सौंदर्याचा जणू एक संगमच आहे. येथून खाली उतरताना पाय जड होतात, कारण मन अजूनही त्या शांत, उंच आणि अलौकिक वातावरणातच रेंगाळत असतं. गिरनारच्या ह्या पवित्र पर्वतरांगेवर चालताना फक्त पायच चालत नाहीत, तर श्रद्धा देखील चालते. लहान मुलांपासून ते वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येक भक्तांच्या चेहऱ्यावर एकच भाव दिसतो, तो म्हणजे अटळ विश्वास. काही जण अनवाणी पायांनी, डोळ्यात भक्ती आणि ओठांवर जय गिरनार, जय दत्तगुरू असा नामघोष करत वर चढताना दिसतात. वय, भाषा, प्रांत याचा इथे काहीच फरक नसतो. सर्वांना एकत्र बांधून ठेवते ती फक्त श्रद्धा. वृद्ध आजोबा संथ पण ठाम पावलांनी, आई वडील लेकरांना हात धरून, तर काही तरुण डोक्यावर पिशव्या, अंगावर घाम पण चेहऱ्यावर समाधान घेऊन हे हजारो पायऱ्यांचं आव्हान स्वीकारतात. दम लागतो, श्वास फुलतो, पण कोणाच्याही चेहऱ्यावर तक्रार नाही. कारण येथे चालणं म्हणजे त्रास नाही, येथे चालणं म्हणजेच तपश्चर्या होय. घामाने भिजलेले कपडे, थकलेले शरीर, पण डोळ्यात समाधान आहे. कारण हा प्रवास फक्त ट्रॅक नाही, हा आहे आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि भक्तीचा एक अलौकिक प्रवास. गिरनारवर चालणारा प्रत्येक भक्त मला एकच गोष्ट शिकवतो, देवाकडे जाण्याचा मार्ग कठीण असतो, पण श्रद्धा सोबत असेल तर तोच मार्ग सुंदर होतो. रस्त्यात येणाऱ्या प्रत्येक मंदिरासमोर थांबून नम्र वाकणं, घंटेचा आवाज, अगरबत्तीचा सुगंध आणि डोंगरात घुमणारा मंत्रोच्चार, हे सगळं मिळून गिरनारचा प्रवास फक्त शारीरिक न राहता आध्यात्मिक बनवतो. काही भाविक म्हणतात, येथे वर पोहोचणे महत्त्वाचे नाही, येथे चालताना मन शुद्ध होणं अगदीच महत्त्वाचं आहे.
आणि कदाचित म्हणूनच गिरनारवर चालणारा प्रत्येकजण थोडा थकलेला असतो, पण मनाने मात्र पूर्णपणे तृप्त असतो. मित्रांनो, गिरनार पर्वताचा हा प्राचीन इतिहास ऐकून नक्कीच तुम्हाला नवल वाटेल. गिरनार पर्वताचा इतिहास पाच हजार वर्षाहून अधिक जुना मानला जातो. हा परिसर मौर्य, गुप्त, सोलंकी आणि चालुक्य राजवटींचा साक्षीदार आहे. इसवी सन पूर्व अशोकचा शिलालेख गिरनार पर्वताच्या पायथ्याशी आजही पाहायला मिळतो. हा शिलालेख बाह्यलिपीत असून भारतातील सर्वात महत्त्वाच्या शिलालेखांपैकी एक आहे. मित्रांनो, गिरनार पर्वताची उंची सुमारे तीन हजार सहाशे सहासष्ट फूट आहे. पर्वतरांग अरावली पर्वतरांगेच्या भागामध्ये येते. गिर म्हणजे पर्वत, नार म्हणजेच मानव, म्हणजेच ह्या पूर्ण शब्दाचा अर्थ मानव आणि पर्वत याचा संबंध आहे. मित्रांनो, गिरनारला री गिरनार असेही म्हणतात. जुनागड शहराचे जुने नाव गिरीनगर होते. अनेक ऋषी मुनींनी येथे तपस्या करून सिद्धी प्राप्त केल्या. येथे ध्यान केल्यास मानसिक शांतता मिळते असे मानले जाते. तर मित्रांनो, आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये मला नक्कीच असे जाणवते, गिरनार म्हणजे फक्त प्रवास नाही, तो एक आत्मप्रवास आहे. येथे पाय थकतात, पण आत्मा जागा होतो. गिरनारच्या प्रवासात एक गोष्ट मनाला सर्वात जास्त स्पर्शून गेली, ती म्हणजे अन्नदान. इतक्या उंचावर, इतक्या कठीण प्रवासानंतर जेव्हा भुकेला आणि थकलेल्या भक्ताला एक साधं पण प्रेमाने भरलेलं जेवण मिळतं, तेव्हा त्याची किंमत शब्दात सांगता येत नाही. मुख्य मंदिराच्या परिसरात चालणारा हे अन्नदान फक्त जेवण नाही, ते सेवा, श्रद्धा आणि माणुसकीचं एक दर्शन आहे. तर मित्रांनो, समोर दिसलेली कमान तुम्हाला हा संदेश दर्शवण्याचा प्रयत्न करते की ह्या कमानीच्या उजव्या बाजूला म्हणजेच राईट हँड साईडला मंदिराचे कमंडलू तीर्थ म्हणजेच अन्नक्षेत्र उपस्थित आहे. तर डाव्या बाजूला म्हणजेच लेफ्ट हँड साईडला ह्या मंदिरातील चरण पादुकाचे दर्शन घेण्याचा रस्ता उपस्थित. मित्रांनो, जसं जसं आपण वर चढतोय तसं शरीर थकतं, पण मन मात्र हलकं होत जातं. येथे प्रत्येक पाऊल आपल्याला शिकवतं संयम, श्रद्धा आणि स्वतःशी प्रामाणिक राहणं. काही क्षण असे येतात की फोन काढावयास वाटत नाही, फक्त चालत राहावंसं वाटतं. ह्या मार्गावर तुम्हाला अनेक साधू संन्यासी दिसतील, काही ध्यानात बसलेले, काही मौनात चालणारे. असे म्हटले जाते की गिरनारवर आजही ऋषीमुनींची तपश्चर्या सुरू आहे. काही ठिकाणी आजही शक्तिशाली ध्यानस्थळं आहेत. अंबाजी माता मंदिरापासून पुढे सुरू होणारा गिरनारचा चढ उताराचा मार्ग म्हणजे श्रद्धा, संयम आणि निसर्गाची खरी परीक्षा आहे. अंबाजी मातेजवळ तुलनेने थोडा सपाट वाटणारा मार्ग पुढे जाताना हळूहळू कठीण होत जातो. दगडी पायऱ्या, अरुंद वळण आणि दोन्ही बाजूंनी खोल दऱ्या पाहिल्या की मनात भीती आणि थरार दोन्ही भावना एकाच वेळी जाग्या होतात.
पण ह्याच मार्गावर वाहणारी थंड हवा, पक्ष्यांची किलबिलाट आणि हिरवळीने वेढलेला परिसर थकवा बिलकुल जाणवू देत नाही. अंबाजी माता मंदिर ते गोरखनाथ मंदिर हा टप्पा खरा कस पाहणारा आहे. सततचा चढ, मध्येच थांबून श्वास घ्यावा लागणं, पायांना येणारा ताण हे सगळं सहन करत पुढे जाताना प्रत्येक पाऊल म्हणजे स्वतःवर मात करण्यासारखं वाटतं. वाटेत भेटणारे साधू, वृद्ध भक्त आणि नंगेपायी चालणारे भाविक पाहिल्यावर आपली थकवा आपोआपच विसरायला होतो. शेवटी गोरखनाथ मंदिराचे दर्शन झाले की त्या उंचीवरून दिसणारा गिरनारचा विस्तीर्ण परिसर मनाला विलक्षण शांती देतो. खाली दिसणाऱ्या पायऱ्या आणि ढगांच्या पातळीवर आलेली हवा हा प्रवासाची मेहनत सार्थ ठरवतात. यानंतरचा हा टप्पा म्हणजेच गोरखनाथ मंदिर ते मुख्य गिरनार मंदिर हा मार्ग पुन्हा एकदा चढ उतारांनी भरलेला आहे. काही ठिकाणी खाली उतरणं तर काही ठिकाणी तीव्र चढ चढावा लागतो. या टप्प्यावर शरीर थकलेलं असतं, पण मन मात्र पूर्णपणे अध्यात्मात रंगून जातं. प्रत्येक पायरीसोबत आता जवळ आलोय, आता जवळ आलोय ही भावना बळ देत राहते. मुख्य गिरनार मंदिराकडे जाताना वातावरण अधिक शांत, गंभीर आणि पवित्र होत जातं. घंटानाद, भक्तांचे मंत्रोच्चार आणि डोंगरावरून पसरलेली शांतता हा सगळ्यांचा अनुभव शब्दात मांडणं कठीण आहे. हा संपूर्ण अप डाऊन म्हणजे चढ उतारचा प्रवास फक्त ट्रॅक नाही, तर तो स्वतःशी केलेला एक संवाद आहे. शरीर थकतं, पण मन अधिक मजबूत होतं. गिरनारचा हा मार्ग शिकवतो की श्रद्धा असेल तर कितीही कठीण चढ असला तरी शिखर नक्की गाठता येतं. हा संपूर्ण अप डाऊन म्हणजे चढ उतारचा प्रवास फक्त ट्रॅक नाही, तर तो स्वतःशी केलेला एक संवाद आहे. शरीर थकतं, पण मन अधिक मजबूत होतं. गिरनारचा हा मार्ग शिकवतो की श्रद्धा असेल तर कितीही कठीण चढ असला तरी शिखर नक्की गाठता येतं. मित्रांनो, आता आपण गिरनारच्या मुख्य डोंगराच्या जवळ पोचतोय. इथून खाली पाहिलं की संपूर्ण जुनागड शहर छोटंसं दिसतं. हा क्षण शब्दात मांडणं खरंच कठीण आहे. येथे उभा राहून फक्त अनुभवायचं असतं. पहिल्यांदाच किशोरवयात गिरनार पर्वत पाहिल्याचा तो क्षण आजही डोळ्यासमोर तसाच जिवंत आहे. समोर उभा असलेला तो भव्य पर्वत, आकाशाला भिडलेली त्यांची शिखरं आणि पायथ्याशी पसरलेली शांतता, मन आपोआप नतमस्तक झालं. या वयात देव, श्रद्धा, अध्यात्म यांचा अर्थ फारसा कळत नव्हता, पण गिरनारच्या पहिल्याच पावलावर काहीतरी वेगळं जाणवलं. जणू हा पर्वत बोलतोय आणि प्रत्येक पायरीवर तो आपल्याला स्वतःशी संवाद साधायला लावतोय, जणू असेच वाटत होते. पहिल्या काही पायऱ्या सहज चढलो, पण जशी जशी उंची वाढत गेली, घाम, थकवा सगळं होतं, पण तरीही मागं फिरावंसं कधीच वाटलं नाही. कारण समोर फक्त डोंगर नव्हता, तर समोर श्रद्धा होती. आजूबाजूला अनवाणी चालणारे भक्त, कुणी नामस्मरण करतं, कुणी मौनात, कुणी डोळ्यात अश्रू घेऊन. हे दृश्य पाहून किशोर मन हादरून गेलं. तेव्हा पहिल्यांदाच कळलं की देव फक्त मंदिरात नसतो, तो प्रवासातही असतो. गिरनारचा प्रत्येक वारा वेगळाच होता. तो थकवा कमी करत होता, मन शांत करत होता. पहिल्यांदाच निसर्ग इतका जवळून अनुभवला. झाड, पक्ष्यांचे आवाज, दूरवर दिसणारा जुनागड नगरी, सगळं काही जणू दिव्य वाटत होतं. त्या पहिल्या गिरनार यात्रेत मी फक्त पर्वत चढलो नाही, मी स्वतःला शोधायला सुरुवात केली. किशोर वयात झालेला तो पहिला अनुभव, ती भीती, ती उत्सुकता, ती श्रद्धा याच्या आधी कधीच तशी वाटली नाही. गिरनार म्हणजे नक्कीच फक्त डोंगर नाही, तो एक अनुभव आहे जो माझ्या आयुष्यात आयुष्यभर मनात कोरला जाईल. मित्रांनो, मध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मला मधले फितीकरण करता आले नाही, पण मी एवढे नक्कीच सांगू इच्छितो की पंक्तीत बसून जेवताना कोण मोठं, कोण लहान, कोण श्रीमंत तर कोण गरीब असा काहीही फरक जाणवत नव्हता. सगळे भक्त एकासारखेच, फक्त शांत, कृतज्ञ आणि समाधानात. ताटात वाढलेलं जेवण अगदी साधं जरी असलं तरी जेवणाची चव मात्र वेगळीच होती, कारण ते अन्न पोटात नाही तर थेट मनात उतरलं. पहिला घास घेताना जाणवलं की हे फक्त भूक भागवणारी थाळी नाही, ही गिरनार मातेची प्रसाद थाळी आहे. इतक्या नीटनेटकेपणाने, शिस्तीत आणि प्रेमाने हे सगळं चालवणं हे काही सोपं काम नाही. तरीही गिरनार ट्रस्टने हे सगळं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सांभाळलं आहे. स्वच्छता, शिस्त, वेगळेच नियोजन आणि प्रत्येक भक्ताशी असलेली आपुलकी, हे सगळं पाहून मनापासून असं वाटलं की गिरनार ट्रस्ट खरंच आदर्श काम करत आहे. सेवा करणाऱ्या स्वयंसेवकांच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण त्याहून मोठं समाधान दिसत होतं. ते पाहून कळलं की येथे सेवा म्हणजे कर्तव्य नाही, ती जणू एक भक्तीच आहे. मित्रांनो, गिरनारच्या पर्वतातील ह्या अन्नदान व्यवस्थेची सोय पाहून मी नक्कीच एवढे सांगू इच्छितो की गिरनार म्हणजे फक्त दर्शनाचा प्रवास नाही, तो माणुसकी, सेवा आणि समतेचा अनुभव आहे. मनापासून धन्यवाद ते म्हणजे गिरनार ट्रस्ट आणि सर्व सेवेकऱ्यांना. जय गिरनार. मित्रांनो, अशा पद्धतीने अन्नदान सेवेचा लाभ घेऊन या ठिकाणी आपला परतीचा प्रवास सुरू झाला. गिरनार पर्वत हा फक्त उंच शिखरांचा समूह नाही, तो माणसाला आतून बदलून टाकणारा एक अनुभव आहे. हजारो पायऱ्या चढताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवती, जीवनात शॉर्टकट नसतो. प्रत्येक पायरी म्हणजे संयम, प्रत्येक थांबा म्हणजे आत्मचिंतन. येथे प्रत्येक भाविक, प्रत्येक ट्रॅकर एकसारखाच आहे. ना कोणी मोठा ना कोणी लहान. गिरनार आपल्याला शिकवतो, नम्रता हीच एक खरी उंची आहे. थकवा येतो, पाय दुखतात, श्वास अडखळतो, पण थांबायची इच्छा मात्र कधीच नाहीशी होत नाही, कारण समोर असतो विश्वास. गिरनार सांगतो, जिथे श्रद्धा असते, जिथे विश्वास असतो, तिथे शक्ती आपोआपच येते.
इथली स्वच्छता, शिस्त आणि शांतता पाहून कळतं, निसर्ग देवासारखाच पवित्र आहे. त्याचं जतन हे देखील आपली जबाबदारी आहे. आणि शेवटी शिखरावर पोहोचल्यावर कळतं, प्रवास जितका कठीण, यशाची शांती तितकीच खोल असते. गिरनार मला एक गोष्ट शिकवून जातो, जीवनात उंच जायचं असेल तर आधी स्वतःला झुकवायला शिका. जय गिरनार, जय गिरनारी माता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला गिरनार ट्रॅक संपूर्णपणे संपलेला आहे. या गिरनार ट्रॅकमधील काही आठवणी आणि काही अविस्मरणीय क्षण नक्कीच माझ्या जीवनात मला फायदेशीर ठरतील आणि ह्या आठवणी माझ्या आयुष्यात मी कधीच विसरणार नाही.